आज 20 मे 2025 वार मंगळवार. आजचे राशीफळात बाराही राशीच्या लोकांसाठी आज नशिबाचे दार उघडणार आहेत. तर चला जाणून घेऊयात बाराही राशींचे Rashi bhavishya आज कसे असणार आहे. पहिली आहे Mesh rashi. मेष राशीच्या आजच्या राशीनुसार 20 मे तुम्हाला सहज साध्य करता येणारी कामे पूर्ण करण्यासाठी तुमचे सर्व प्रयत्न करावे लागतील. तुम्हाला एखाद्या गोष्टीत तडजोड करावी लागू शकते. विवाहाच्या चर्चेत तुम्हाला यश मिळेल. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप फायदेशीर राहील. तुमचे उत्पन्न वाढेल, तसे तुमचे मनोबलही वाढेल. कामाच्या ठिकाणी चांगले संबंध राखल्याने तुम्हाला फायदा होईल. आज नशीब तुमच्या बाजूने असेल. दुसरी आहे वृषभ राशी. आज वृषभ राशीचा आत्मविश्वास शिगेला पोचेल आणि तुम्ही अनेक महत्त्वाचे निर्णय घ्याल. तुमच्या क्षमतेमुळे तुम्हाला चांगली नोकरी मिळू शकते. तुम्ही या संधीचा फायदा घ्या आणि तुमच्या क्षेत्राबद्दल अधिक माहिती मिळवण्याचा प्रयत्न करा. तिसरी आहे Mithun Rashifal. आज 20 मे 2025 आज तुमचा उत्साह शिगेला पोचू शकतो. नवीन लोक तुमच्यात सामील होऊ शकतात. नात्यांशी संबंधित अनेक पैलू तुमच्यासाठी खास असू शकतात. जर तुम्हाला नाते मजबूत करण्यासाठी किंवा तुटणारे नाते वाचवण्यासाठी काही सल्ल्याची आवश्यकता असेल तर हा तुमच्यासाठी खूप चांगला काळ असू शकतो. आज कौटुंबिक जीवनात आनंदी वातावरण राहील. नोकरी आणि व्यवसायात वातावरण अनुकूल राहील. पैशाच्या आवकचे नवीन मार्ग तयार होतील. व्यवसायात नफा होईल. वडिलोपार्जित मालमत्तेतून आज तुम्हाला आर्थिक फायदा होऊ शकतो. चौथी राशी आहे कर्क. कर्क राशी, आज कामातील आव्हानांना तुम्ही आत्मविश्वासाने तोंड द्याल. कामाच्या जबाबदाऱ्या खूप काळजीपूर्वक पार पाडा. जीवनात मोठ्या बदलांसाठी तयार राहा. आज सर्व कामे सकारात्मक मानसिकतेने पूर्ण करा आणि तुमची स्वप्ने सत्यात उतरवण्यासाठी कठोर परिश्रम करत राहा. यामुळे तुम्हाला अपेक्षित यश नक्कीच मिळेल. आजचा दिवस व्यावसायिकांसाठी शुभ आहे. व्यवसायात विस्तार होण्याची शक्यता राहील. पाचवी राशी आहे सिंह. Singh rashi, आज कार्यालयातील वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून तुम्हाला सहकार्य मिळेल. कामातील आव्हाने दूर होतील. ऑफिसमध्ये अनावश्यक वाद टाळावा. तुमचा राग नियंत्रित करा. उत्पन्नाच्या नवीन स्रोतांमधून आर्थिक लाभ होईल. नात्यांमध्ये मतभेद होण्याची चिन्हे आहेत. बोलण्यात सौम्यता असेल. तुमच्या कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्याकडे लक्ष द्या. शैक्षणिक कार्यात तुम्हाला मोठे यश मिळेल. नोकरी आणि व्यवसायात प्रगतीच्या नवीन संधी मिळतील. मन प्रसन्न राहील. निरोगी जीवनशैली पाळा. तुमच्या भावनांवर नियंत्रण ठेवा आणि हुशारीने निर्णय घ्या. सहावी राशी आहे कन्या. कन्या राशी, आजचा दिवस तुमच्यासाठी खूप शुभ राहणार आहे. आज तुमच्या भौतिक संपत्तीत वाढ होईल. जोडीदारासोबत दर्जेदार वेळ घालवाल. नवीन बजेट तयार करा. आर्थिक निर्णय अतिशय विचारपूर्वक घ्या. वैवाहिक जीवन आनंदी राहील. तुमच्या जोडीदाराकडून तुम्हाला सहकार्य मिळेल.
आज काही महिलांना प्रपोजल मिळू शकते. आयुष्यात किरकोळ आव्हाने येतील. सर्व कामे सकारात्मक मानसिकतेने पूर्ण करा. व्यावसायिकांना त्यांचा व्यवसाय वाढवण्याच्या नवीन संधी मिळतील. सातवी राशी आहे तूळ. तूळ राशी, आज यश मिळवण्यासाठी तुम्हाला कठोर परिश्रम करावे लागतील. अकाउंटिंग इत्यादी बौद्धिक कामातून उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील. नोकरीत स्थान बदलण्याची शक्यता आहे. कामाच्या जबाबदाऱ्या वाढतील. मित्राच्या मदतीने आर्थिक लाभाचे नवीन मार्ग उघडतील. कौटुंबिक जीवन आनंदात जाईल. तुमच्या मुलांकडून तुम्हाला चांगली बातमी मिळेल. धार्मिक कार्यात रस वाढेल. पालकांच्या आरोग्याकडे लक्ष द्या. आठवी राशी आहे Vrischik. Vrischik rashi, आजचा दिवस तुमच्यासाठी खूप शुभ राहणार आहे. भौतिक संपत्तीत वाढ होईल. जोडीदारासोबत दर्जेदार वेळ घालवाल. नवीन बजेट तयार करा. आर्थिक निर्णय अतिशय विचारपूर्वक घ्या. वैवाहिक जीवन आनंदी राहील. तुमच्या जोडीदाराकडून तुम्हाला सहकार्य मिळेल. आज काही महिलांना प्रपोजल मिळू शकते. आयुष्यात किरकोळ आव्हाने येतील. सर्व कामे सकारात्मक मानसिकतेने पूर्ण करा. व्यावसायिकांना त्यांचा व्यवसाय वाढवण्याच्या नवीन संधी मिळतील. नववी राशी आहे धनु. धनु राशी, आज तुम्हाला यश मिळवण्यासाठी तुम्हाला कठोर परिश्रम करावे लागतील. अकाउंटिंग इत्यादी बौद्धिक कामातून उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील. नोकरीत स्थान बदलण्याची शक्यता आहे. कामाच्या जबाबदाऱ्या वाढतील. मित्राच्या मदतीने आर्थिक लाभाचे नवीन मार्ग उघडतील. कौटुंबिक जीवन आनंदात जाईल. तुमच्या मुलांकडून तुम्हाला चांगली बातमी मिळेल. धार्मिक कार्यात रस वाढेल. पालकांच्या आरोग्याकडे लक्ष द्या. दहावी राशी आहे मकर. मकर राशी, आज कौटुंबिक जीवनात आनंद राहील. पैशाच्या आवकचे नवीन मार्ग उघडतील. व्यवसायात नफा होईल. घरी शुभ कार्यक्रम आयोजित केले जाऊ शकतात. धार्मिक कार्यात रस वाढेल. ऑफिसमध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून तुम्हाला सहकार्य मिळेल. अतिराग टाळावा. थंड डोक्याने निर्णय घ्या. ऑफिसमध्ये वादविवाद टाळा. व्यवसायात कोणावरही आंधळेपणाने विश्वास ठेवू नका. वडिलांच्या आरोग्याची काळजी घ्या. शैक्षणिक कामात नशीब तुमची साथ देईल. नोकरी करणाऱ्यांना नोकरी बदलण्याची संधी मिळू शकते. 11वी राशी आहे कुंभ. Kumbh rashi, आजचा दिवस तुमच्यासाठी खूप शुभ राहणार आहे. भौतिक संपत्तीत वाढ होईल. जोडीदारासोबत दर्जेदार वेळ घालवाल. नवीन बजेट तयार करा. आर्थिक निर्णय अतिशय विचारपूर्वक घ्या. वैवाहिक जीवन आनंदी राहील. तुमच्या जोडीदाराकडून तुम्हाला सहकार्य मिळेल. आज काही महिलांना प्रपोजल मिळू शकते. आयुष्यात किरकोळ आव्हाने येतील. सर्व कामे सकारात्मक मानसिकतेने पूर्ण करा. व्यावसायिकांना त्यांचा व्यवसाय वाढवण्याच्या नवीन संधी मिळतील. 12वी राशी आहे मीन. Meen rashi, आज तुम्ही तुमच्या माजी जोडीदाराला भेटू शकता. तुम्ही नात्यात एक नवीन सुरुवात करू शकता. विद्यार्थ्यांना परीक्षेत यश मिळेल. व्यावसायिकांनी कोणावरही आंधळेपणाने विश्वास ठेवू नये. मित्राच्या मदतीने नोकरी आणि व्यवसायातील अडथळे दूर होतील. पैशाची आवक वाढेल. व्यावसायिक जीवनातही काही चढ उतार येतील, परंतु परिस्थिती लवकरच सामान्य होईल.